नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P S वेतन मर्यादा एकवीस हजार रुपये होणार अशी मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. सविस्तर अपडेट समजून घ्या. त्याकरता मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुम्ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी पेन्शन योजनेत योगदान देत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सरकार ई पी एफ अंतर्गत पगार मर्यादा पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये करण्याचा विचार करत आहे. पगार मर्यादा एकवीस हजार रुपये. मित्रांनो, हा प्रस्ताव मंजूर झाल्यास ई पी एफ आणि कर्मचारी पेन्शन योजना योगदान मर्यादेत ही तिसरी वाढ होईल. या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या ई पी एफ आणि E P S pension fund योगदानावरच परिणाम होणार नाही, तर निवृत्तीनंतर त्यांची पेन्शन वाढू शकते. अधिक कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, सध्या जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा पंधरा हजारापेक्षा जास्त असेल तर तो कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग बनू शकत नाही, जरी तो ई पी एफमध्ये योगदान देत असला तरीही. परंतु जर सरकारने ई पी एफ वेतन मर्यादा एकवीस हजार पर्यंत वाढवली तर ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे पंधरा हजार पेक्षा जास्त आहे ते ई पी एस योजनेत समाविष्ट होऊ शकतात. याचा अर्थ अधिक कर्मचारी आता ई पी एस अंतर्गत पेन्शन प्राप्त करण्यास प्राप्त होऊ शकतात. पगार मर्यादा एकवीस हजार रुपये, परंतु पगार मर्यादा एकवीस हजार पर्यंत वाढवल्यास एक हजार सातशे एकोणपन्नास पर्यंत ई पी एसमध्ये योगदान दिले जाईल, ज्यामुळे ई पी एफमध्ये जमा होणारी रक्कम कमी होईल. उदाहरणार्थ पहा, एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार हा पंचवीस हजार रुपये असेल तर त्याच्या ई पी एफमध्ये योगदान आता एक हजार दोनशे पंचवीस असेल आणि ई पी एस पेन्शनमध्ये एक हजार सातशे एकोणपन्नास असेल. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत वाढ. मित्रांनो, पगार मर्यादेतील या वाढीचा सर्वात मोठा फायदा कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनला होणार आहे. सध्या ई पी एस पेन्शनची गणना पंधराशे पर्यंतच्या पगाराच्या आधारावर केली जाते, परंतु पगार मर्यादा एकवीस हजार पर्यंत वाढल्यास पेन्शनची गणना ही एकवीस हजाराच्या आधारावर केली जाईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.